Update India T V, हर खबर सच्चाई.
महाबोधी महाविहारासाठी राळेगाव तालुक्याच्या वतीने भव्य मोर्चा. भीम टायगर सेना तालुका राळेगाव व सर्व समाज बांधवांच्या वतीने बोधगया येथील आंदोलनाला जाहीर पाठिंबा. राळेगाव तालुक्यातील बुद्ध अनुयायांनी आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयासमोर एकदिवसीय मोर्चाचे आयोजन केले. बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याच्या मागणीला जोरदार पाठिंबा दर्शवला गेला. महिनाभरापासून अखिल भारतीय भिक्षू संघ महाबोधी महाविहार मुक्तीसाठी बुद्धगया येथे धरणे आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राळेगाव तालुक्यातील बौद्ध अनुयायींनी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. धरणे आंदोलनानंतर सर्व समाज बांधवांनी आंदोलन स्थळापासून नारेबाजी करत तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. त्यानंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सन एकोणीसशे एकोणपन्नासच्या बी टी ॲक्ट रद्द करून बुद्धगया ब्राह्मण लोकांच्या ताब्यातून बौद्ध अनुयायांना परत मिळावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे. जगभरातील बौद्ध अनुयायांनी या मागणीला आपला पाठिंबा दर्शविला आहे. मात्र बिहार सरकार या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर राळेगाव तालुक्यातील भीम टायगर सेना व सर्व बौद्ध समाज बांधवांच्या वतीने उपविभागीय अधिकारी व तहसीलदार कार्यालयमार्फत राष्ट्रपती आणि बिहारच्या मुख्यमंत्र्यांना व राज्यपालांना निवेदन पाठवले आहे. यावेळी भीम टायगर सेना जिल्हाध्यक्ष अजय भाऊ शेंडे, विदर्भ अध्यक्ष विनोद भाऊ फुलमाळी, विदर्भ कार्याध्यक्ष सोनूभाऊ मेश्राम, उपजिल्हाध्यक्ष गोपीचंद ढाले, जिल्हा संघटक उमेश कांबळे, तालुका अध्यक्ष प्रवीण कांबळे, तालुका सचिव प्रमोद भगत, कार्याध्यक्ष बबलू ताकसांडे, सहसचिव धीरज ताकसांडे, कार्याध्यक्ष अजय दारुंडे व समस्त राळेगाव तालुक्यातील बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह दीक्षा नगराळे, भगत, राळेगाव सर्कल प्रतिनिधी.
त्याच्या आर्टिकल सव्वीस मध्ये स्पष्ट नमूद असताना भारतीय भारतीय संविधान आर्टिकल सव्वीस सांगते की जर कोणाच्या स्वामित्वाला, धार्मिक स्वामित्वाला जर हानी पोहोचत असेल तर अशा पद्धतीचे जर काही कायदे झाले असतील तर ही भारतीय राज्यघटना लागू होण्यापासून ते संपूर्ण कायदे रद्द करण्यात यावे, निरस्त करण्यात यावे. तो बीटी ऍक्ट हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे आणि भारतीय संविधान हे एकोणीसशे पन्नास ला लागू झालं. अर्थातच भारतीय संविधानाच्या आर्टिकल सव्वीस नुसार तो रद्द व्हायला पाहिजे, परंतु तो असाच चालू आहे आणि आजही त्या महाबोधी विहाराच्या विहारावरती ताबा हा पंड्यांचा आहे. आज तिथे कुठल्या ना कुठल्या बुद्धाचे विद्रुपीकरण करण्यात करण्यात केल्या केल्या जात आहे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर हे आंदोलन, आताचं जे आंदोलन आहे हे तिसऱ्यांदा होत आहे या भारतामध्ये. सर्वप्रथम आंदोलन जर कोणी केलं असेल तर अनागारिक धर्मपाल यांनी ते पहिलं आंदोलन केलं. नंतर भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. पुन्हा आज हे तिसऱ्यांदा हे आंदोलन होऊ घातलेलं आहे. हा बिहारचा बिहार सरकारचा जो अन्याय आहे तो हाणून पाडण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
अ, साहेब, जे आता आंदोलन केलंय तुम्ही, आज जर तुमचं जर मान्य नाही झालं, समजा प- प- मागणी मान्य झाली, तर समोरच्या आंदोलनाची दिशा तुमची काय असेल?
नक्कीच आंदोलन जर आज जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आंदोलनाची दिशा नक्कीच आम्हाला ठरवावी लागेल आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हे आंदोलन संदेश देणार गौतम त्यांचा एक विचारसरणीतून आंदोलन केला जात आहे शांततेने. या ठिकाणी महिला म्हणून तुम्ही घेताय? अ, महिला ताई आहेत. अ, ताई, तुम्ही जे आता आंदोलन करतायत, महिला म्हणून तुम्ही मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झालेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू? आंदोलन काय सांगता?
माझं मन मत असं आहे की ज्याप्रमाणे हिंदू मंदिरात हिंदू हे पुजारी असतात, मस्जिदमध्ये मस्जिदचे मौलाना असतात, चर्चमध्ये चर्च फादर असतात, तसेच ह्या बुद्ध विहारात पंड्याचं काय काम आहे?
बरोबर आहे.
तर हे तिथे पंडे जे आहे ते संविधान लागू होण्याच्या आधीचा तो ऍक्ट आहे आणि आता पन्नासला संविधान लागू झालं, एकोणपन्नासचा तो कायदा होता.
बरोबर. बरोबर.
तर आता संविधान लागू झाल्यानंतर हा बिन शर्त रद्द व्हायला पाहिजे होता, पण त्यांचं राज्य होतं काँग्रेसचं, त्या राज्यात त्यांनी तो कायदा रद्द केला नाही आणि तिथे चार हिंदू, चार बौद्ध, बौद्धातले ते हिंदूच आहे आणि एक कलेक्टर म्हणून अध्यक्ष नेमला गेला, तो पण हिंदूच असला पाहिजे आणि कलेक्टर हिंदू नसला तर एक प्रतिष्ठित हिंदूच हा व्यक्ती असला पाहिजे अध्यक्ष त्या विहाराचे, असं त्यांनी ठरविलं आहे. तर हे पूर्णपणे अन्यायकारक आहे आणि या बौद्धांवर पूर्णपणे शंभर टक्के अन्याय केलेला आहे. हा एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट रद्द करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे.
हा, धन्यवाद. यांनी पण सांगितले का संपूर्ण भारताला अ, संघटनेचे घटनेनुसार जे चालत आहे, घटना घटना लिहिली आहे बाबासाहेब घटनेनुसार आज जे काही होत आहे ते होताना दिसत नाही. त्यामुळे आज हा तुम्हाला शांततेत आपण तीव्र म्हणता येत नाही, पण आता सध्या शांततेत घेतला हा मोर्चा समोर जर नाही झाला तर तीव्र केला जाईल असं या महिलांचं पण आकृती आहे.